यवतमाळातील घाटंजीमध्ये एका अन्यायग्रस्त शेतकऱ्याने आमरण उपोषण सुरू केले आहे. घाटंजी तहसील कार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे. घाटंजी तालुक्यातील कोची प्रकल्पामध्ये शेतातील मौल्यवान झाडे जेसीबीच्या सहाय्याने पोलीस संरक्षणात भुईसपाट करण्यात आली. पाटबंधारे विभागाच्या या मनमानी कारभाराविरोधात या अन्यायग्रस्त शेतकऱ्याने आमरण उपोषण सुरू केले. विजय खापर्डे असं उपोषण करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. उपोषणकर्त्या विजय खापर्डे या शेतकऱ्याची कोची येथे शेतजमीन आहे. त्यांच्या शेतातून कोची प्रकल्पाचा कॅनल गेला. कॅनलमध्ये गेलेल्या शेतजमिनीचा पुरेसा मोबदला आपल्याला देण्यात आला नाही असा या शेतकऱ्याचा आरोप आहे. पाटबंधारे विभागाने जबरदस्तीने शेतातील मौल्यवान झाडे भुईसपाट करून मोठं नुकसान केल्याने याचा मोबदला मिळोस्तोवर उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार अन्यायग्रस्त शेतकरी विजय खापर्डे यांनी बोलून दाखवला. संजय ढवळेसह विलास महाले, Gtv news marathi.
कारण माझं शेत कोची शिवारामध्ये सर्वे नंबर 30 मध्ये आहे. मी विजय खापर्डे. त्याच्यामध्ये त्या सर्वे नंबर शेतामध्ये 30 मध्ये रक्तचंदन व आंब्याचे मौल्यवान झाडं होते. ते पाटबंधारे विभागाने मला कुठलीही पूर्वसूचना व माहिती न देता त्यांनी दिनांक 8 तारखेला काढून टाकले त्यांनी 2 जेसीबी आणि एक पोकलँड आणून. माझं नुकसान झालं त्याच्यामध्ये खूप. Forest department, police station Ghatanji, जिल्हाधिकारी, SDO कार्यालय, तहसीलदार घाटंजी आणि पाटबंधारे विभाग सर्वीकडे मी तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवर काहीच कारवाई नाही झाली. उपोषण मला न्याय मिळत नाही तोवर मी माझं उपोषण चालू राहील.